नमस्कार मित्रांनो, आज पार पाडलेल्या मौजे सातेवाडी पेडगाव फाटी मैदानामध्ये एक दुसरा एक बैल मैदानामध्ये फायनलला काटाकीर लढत झाली होती. फायनलसाठी आपला सर्वांचा लाडका बकासूर होता आणि त्याच्या सोबतीला होता बब्या. पण फायनलला निकाल काय दिलेला आहे हेच आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज खूप गट झाले, लगभग 84 गट झाले. एवढा मोठाच मैदान झालेलं आहे. या मैदानामध्ये कोण एक नंबरचा मानकरी झाला आहे हे सर्वांना उत्सुकता होती. आपला बक्याने तर हॅट्रिक केलेली आहे, सलग मैदानात गुलाल घेतो ते पण एक नंबरने. तर आजचा निकाल काय आहे तो पेंडिंग होता, तो निकाल मित्रांनो आलेला आहे. निकाल असा दिलेला आहे, सामना सामना निकाल दिलेला आहे. म्हणजेच काय, आपल्या बक्याने आज देखील एक नंबर केलेला आहे. सलग पाचव्यांदा आपला बकासूर एक नंबरचा मानकरी झालेला आहे. नवनवीन नंदींना घेऊन उजेडात आणत असतो. असाच आज बब्या होता, पंधरेचा पैरा बब्याला देखील घेऊन आज एक नंबर केला आपल्या बकासूरने. मित्रांनो, बकासूर खूप फॉर्ममध्ये आहे. धन्यवाद.